हे पहा, आता हा जो कोरोना आला आहे तो लहान मुलांसाठी धोकादायक ठरत आहे, लहान मुलांसाठी, कारण त्यांची रोगप्रतिकारक क्षमता कमी असते. दिल्लीमध्ये एका पाच वर्ष मुलाच्या दुर्दैवाने अंत झाला. नोएडामध्ये एक तीन वर्षाच्या मुलगीची सुद्धा कोरोनामुळे ती निधन झालं त्या मुलीचं. लहान बाळ दहा अकरा महिन्याचे सुद्धा ते कोरोनाने आजारी पडते. तर लहान मुलांची रोगप्रतिकारक शक्ती कमी असते. अमेरिकेमध्ये एका वर्षात दीडशे लहान मुलं कोरोनाने मृत्युमुखी पडलेली आहेत. त्याच्यामुळे तुम्ही सावध राहा. आता पण लहान मुलांच्या शाळा उघडतील, ते गर्दी करतील, त्याच्यामुळे काही बेसिक गोष्टी त्यांना सांगा. काही खाण्या अगोदर हात धुवायची सवय लावा त्यांना. त्यांच्या खिशात छोटासा रुमाल ठेवा, हात धुवायची सवय लावा त्यांना. त्यांच्यामध्ये लक्ष पहा, या कोरोनामध्ये सर्दी, खो खोकला, ताप, घसा दुखणं लक्षण, परंतु डायरिया होतो, टॉयलेट होतात, ओमेट होतात, उलट्या होतात, आळस, थकवा फार येतो. तर आपल्या लहान मुलांकडे काळजीपूर्वक लक्ष द्या. त्यांच्यामध्ये लक्षणं दिसल्यास लगेच चेक करा त्यांना, नंतर रिकव्हरी करणं कठीण जातं. लक्षणं दिसल्यास लगेच चेक करा. आता त्यांच्या मी सांगितलं शाळा उघडतील, केवळ लहान मुलांना नाही तर तरुण लोकांना सुद्धा कोरोनाचा धोका वाढत आहे. आता एक बावीस वर्षाची तरुणी मेली दिल्लीला, इकडं ठाण्याला एक तरुण मुलगाचे निधन झालं. तर तरुणांना सुद्धा कोरोना हा हा जे एन वन डॉट तो व्हायरस आहे जे एन डॉट वन, आणि त्याचे अजून दोन सब व्हेरियंट आहे. ओमेगाचा येतो, परंतु तो वेगाने प्रसार पावते. महाराष्ट्रापुरतं बोलायचे झालं, पूर्ण देशातच सापडते त्याच्या, पण महाराष्ट्रापुरतं बोलायचे झालं तर मुंबई आणि पुण्याला त्याचे रुग्ण जा जास्त सापडत आहे. जवळजवळ सहा हजारच्या वर केस पूर्ण भारतात गेलेले आहेत आणि मृत्यूसुद्धा लोक मृ मृत्यू होते. अठरा ते वीस लोक महाराष्ट्रात मेलेले आहेत, अठरा ते वीस लोक. त्याच्यामुळे कोरोनाने काळजी घ्या. पहा, ज्यांना कॅन्सर झालेला आहे दुर्दैवाने, ज्यांना टाईप टू डायबिटीस आहे, असे जे आणि जे वयस्कर लोक आहेत जास्त, जे वयस्कर लोक आहेत साठ सत्तरच्या पुढचे, ज्यांची रोगप्रतिकारक क्षमता कमी आहे, मी तुम्हाला सांगितलं लहान मुलं, तर त्यांच्याकडे विशेष लक्ष द्या. लक्षणं दिसल्याबरोबर घसा दुखणं, कोरडा खोकला, सर्दी, ताप, टॉयलेट होणं, काही वेळेला अशक्तपणा येणं, लगेच चेकअप करा, नाही तर घरातल्या दुसऱ्या लोकांना सुद्धा होत जाईल. आता पण दुर्दैवाने पुढच्या महिन्यापासून आता सण चालू होते एक एक, त्याच्यामुळे गर्दी वाढेल आणि दुर्दैवाने कोरोनाचा प्रसार होईल. तेव्हा गर्दीमध्ये शक्यतो जाणं टाळा. जे जास्त आजारी असतील, मी सांगितलं, त्यांनी मास्क वापरा. खाण्या अगोदर, जेवणा अगोदर स्वच्छ हात धुण्याची सवय लावा लहान मोठ्या सर्वांना. या कोरोनापासून वाचण्याच्या बेपात दुर्लक्ष करू नका, त्यांना गंभीरतेने घ्या, गंभीरतेने घ्या. केव्हाही कोणालाही होऊ शकतो. मी तुम्हाला उदाहरण दिले, तो लहान मुलापासून वृद्धांपर्यंत, तरुणांपासून कमी तो कोणालाही होऊ शकतो. रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारं आता संत्री, मोसंबी, निंबू पाणी हे आपल्याला आहे, तर त्या गोष्टी तुम्ही घेऊ शकतात.
तर कोरोनाला हलक्यामध्ये घेऊ नका, अजून त्याचा प्रभाव आहे. हा ओमेगाचा व्हेरियंट आहे, तो जोराने पसरतो. आपण जरी त्या लस घेतल्या कोविशिल्ड, कोवॅक्सिन, परंतु त्याला पुष्कळ वर्षे झाली तर त्यांचा प्रभाव पुष्कळ कमी झालेला आहे. तर त्या भूलमध्ये सुद्धा राहू नका. तर आपण वॅक्सिन घेतली तर आपल्याला काही होणार नाही, त्यांचा प्रभाव कमी झालेला आहे. लक्षणं दिसतात आपल्या लहान मुलांकडे, घरातल्या वृद्ध लोकांकडे, आजारी लोकांकडे विशेष लक्ष द्या. ते आजारी पडले तर पूर्ण घरात पसरू शकतो. पहिल्या कोरोनाच्या लाटेवेळी असंच झालेलं आहे, पुष्कळ लोकांनी दुर्लक्ष केलं, मग एकाला याला पूर्ण घरात पसरला तो. तर त्याच्यापासून काहीतरी धडा घ्या, कोरोनाची लाटपासून काहीतरी धडा घ्या आणि लक्षणं दिसल्यास ताबडतोब चेक करा. जास्तीत जास्त हा विचार शेअर करा, कारण कोरोनाचा धोका तर सर्वांनाच आहे. सर्वजण गर्दी येता जाता जास्तीत जास्त हा चांगला विचार शेअर करा. काळजी घ्या, वेळेवर टेस्ट घ्या, करा शेअर. धन्यवाद, घ्या काळजी.